Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
आपल्या दुधेबावी गावात महालक्ष्मी माता देवीचे यात्रेचा कार्यक्रम आजपासून दिनांक 30/4/2024ला बकऱ्याचा कार्यक्रम संध्याकाळी होतो. परत दिवसभर साडीचोळीचा ग्रामदैवतांना सगळ्या नैवेद्य हे होतो आणि उद्या सकाळी 7 वाजता छबिना होतो, गजनृत्य आणि छबिना 7 ते 11 वाजेपर्यंत आणि पालखीची मिरवणूक निघते गावातून सर्व देवीच्या पालखीची. आणि परत गजनृत्य होतं आपल्याला 11 ते 11 वाजेपर्यंत गजनृत्य संपलं की 11 ते 3 तमाशाचा कार्यक्रम आहे. आणि 11 ते 3 तमाशाचा कार्यक्रम झाल्यानंतर 4 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत कुस्त्याचं जंगी मैदान आहे. अशा पद्धतीचा सालाबादप्रमाणे आपल्याला महालक्ष्मी देवी यात्रेचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी माझं एक आव्हान आहे ग्रामस्थांना, सर्वांनी छबिनेच्या कार्यक्रमात असेल, देवीच्या चोळीपातळाच्या कार्यक्रमात असेल, सर्व कार्यक्रमात सहभागी व्हावं एवढेच मी ग्रामस्थांना आव्हान करेन.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.